खोट्या पीक कापणी व आणेवारी प्रकरणी प्रहार जनशक्तीचे जिल्हाधिकारी कार्यालयात मुक्काम आंदोलन. खोट्या पीक कापणी प्रयोग दाखवून खोटी आणेवारी लावणाऱ्या जिल्हाधिकारी कर्मचाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी करत प्रहार जनशक्ती पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काल जिल्हाधिकारी कार्यालयात मुक्काम आंदोलन सुरू केलं. याआधी दिनांक 19 फेब्रुवारी 2025 पासून भातकुली तहसील कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी आमरण उपोषण केलं होतं. उपोषणावेळी पालकमंत्र्यांच्या निर्देशानंतर जिल्हाधिकारी व तहसीलदार यांच्या उपस्थितीत लेखी आश्वासन देण्यात आलं होतं. मात्र अद्यापही जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई न झाल्याने शेतकऱ्यांचं तीव्र संताप आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की खोटी आणेवारी तयार करणाऱ्या तिन्ही विभागांनी आपली जबाबदारी झटकत कोणतीही ठोस कारवाई केली नाही. त्यामुळे अखेर प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले आहे.
हा भातकुली मतदारसंघातला जो याच्यातला जो आहे तालुक्यामधला जो शेतकरी आहे हा खूप परेशान आहे, त्रस्त झाला आहे. 4 महिन्यापासून सतत जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये चकरा टाकून वारंवार आंदोलनं निवेदनं देऊन सुद्धा त्यांना न्याय मिळत नाही आहे. शेवटी आज दिवसभर उपाशी तापाशी प्रहारने ठिय्या आंदोलन उपजिल्हाधिकारी यांच्या कॅबिन समोर केलेलं आहे. पण आजही त्यांनी आता उद्याचं जे कलेक्टर साहेबासोबत जे मीटिंग लावली आहे त्याच्यात जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर कलेक्टर साहेबाचे आम्ही कॅबिन सोडत नाही. आमचे जे शेतकऱ्याचा जो मित्र आहे साप हा आम्ही त्यांच्या कॅबिनमध्ये सोडू, अन्यथा तुम्ही आम्हाला न्याय द्या, नाही तर तुम्हाला आम्ही परेशान केल्याशिवाय शेतकरी राजा चूप बसणार नाही. आणि प्रहार संघटना शेतकऱ्याच्यासाठी स्वतःचा जीव जरी गेला तरी आम्हाला कबूल आहे, पण आम्ही त्यांच्यासाठी लढत राहू.